Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मृतक दीपाली चित्ते यांच्या वारसांना शासन सर्वतोपरी मदत करणार, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके. मलोणी येथील झालेल्या हाणामारीत मृत झालेल्या दीपाली सागर चित्ते या महिलेच्या वारसांना शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल. तसेच तिच्या वारसांना शिक्षणासह पालन पोषणाची जबाबदारी शासनाच्या आदिवासी विकास विभागाने घेतली असल्याचे आश्वासन आज राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. शहादा तालुक्यातील मलोणी लोणखेडा येथे 15 दिवसांपूर्वी हाणामारीत मृत झालेल्या दीपाली सागर चित्ते यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी ते आले होते. यावेळी कुटुंबियासोबत सहवेदना प्रकट करताना ते बोलत होते. यावेळी आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, नंदुरबारचे आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, प्रांताधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह विविध यंत्रणांचे अधिकारी, कर्मचारी तसेच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री उईके म्हणाले, दीपाली चित्ते यांच्या हत्येतील आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई करण्याबाबत शासनाकडे पाठपुरवठा केला जाईल. तसेच पीडित कुटुंबाला आदिवासी विकास विभागातून सर्वतोपरी मदत केली जाईल, असेही त्यांनी नमूद केले. येथे झालेल्या घटनेप्रमाणे अशी घटना महाराष्ट्रात पुन्हा घडू नये याची दक्षता घेतली जाईल, असे मंत्री उईके यांनी सांगितले. ते म्हणाले की भविष्यात अशा घटनांना प्रतिबंध करण्यासाठी कठोर पावले उचलली जातील. राज्यातील आदिवासी आश्रमशाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी पुढील 6 महिन्यात विशेष प्रयत्न केले जातील, असे मंत्री उईके यांनी जाहीर केले. आमदार व प्रकल्प अधिकाऱ्यांनी आश्रमशाळा दत्तक घेण्याचा उपक्रम राबविला जाईल, ज्यामुळे शाळांची गुणवत्ता सुधारेल आणि विद्यार्थ्यांना उत्तम सुविधा मिळतील. मृतक दीपाली चित्ते या अनुसूचित जनजातीच्या रणरागिणी होत्या. तिने आरोपीच्या अवैध व्यवसायांच्या विरोधात केलेल्या वैमनस्यातून दीपाली चित्ते यांची हत्या करण्यात आली असल्याचे त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधल्यानंतर लक्षात आल्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर उईके यांनी सांगितले. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात राज्यातील गुन्हेगारीत घट झाल्याचे मंत्री उईके यांनी सांगितले. त्यांच्या नेतृत्वाखाली कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती सुधारली, असेही त्यांनी स्पष्ट केले.
यानंतर अनुसूचित जनजाती परिवारातल्या महिलेनं विरोध केल्यामुळे अशा प्रकारचे मुस्लिम कुरेशी सारख्या दहशती वातावरण निर्माण करणाऱ्या व्यक्तीनं खून करणं हे महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगलं नाही, या परिसरासाठी चांगलं नाही. भविष्यात असा प्रकार घडणार नाही यासाठी एक उग्र रूप धारण महाराष्ट्रात होईल याचे तुम्हाला शाश्वत करतो. स्वर्गीय दीपाली चिते यांचा दिनांक 29 डिसेंबरला मुस्लिम कुरेशी या व्यक्तीनं आमच्या जनजाती परिवारातल्या पावरा समाजाच्या बहिणीचा खून केला.
ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे आम्ही आज आदिवासी समाजाच्या, पावरा समाजाच्या मुलीनं गोतस्करी करणारा व्यक्ती, अवैध व्यवसाय करणारा व्यक्ती, दारू पुरवठा करणाऱ्या व्यक्तीनं हे जे तुम्ही जे व्यवसाय करत आहे हे चुकीचे करत आहे, गो तस्करी करू नये अशा प्रकारचा तिनं शब्द बोलल्यामुळे, त्यांना थांबवण्याचे प्रयत्न केल्यामुळे, विरोध केल्यामुळे आमच्या बहिणीचा खून केला, हत्या केली. त्यामुळे आज शासनाच्या वतीनं शासन म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी पोहोचलो. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती असल्यामुळे त्याच्यावर तात्काळ मोकासारख्या केसेस लावण्यासाठी, तपासणी करून लावण्यासाठी प्रयत्न 100% करू. परिवाराला भेट दिली. अतिशय गरीब कुटुंब आहे, लहान मुलगा आहे. त्या मुलाला शिक्षणासाठी विभागाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न आम्ही 100% करणार. परिवारावर झालेला अन्याय जो आहे तो दूर करण्याच्या अनुषंगाने आम्ही गांभीर्याने घेतलं. 100% आम्ही त्यांना मदत करू, सहकार्य करू.